Hello everyone, welcome back to my YouTube channel. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसानंतर ब्लॉग येणार आहे, खूप म्हणजे खूप दिवसानंतर. तर आजचा ब्लॉग आहे कुठला आहे प्रांजल?
रांगोळीचा.
हा, रांगोळीचा. तर उद्या एकविराची पालखी.
म्हणजे म्हणजे एकविराईचा रांगोळी.
हम्म तर उद्या एकविराची पालखी. तर आम्ही आता काढतो रांगोळी. इथं इथं सर्व क्लीन करतो आम्ही. आणि ही आहे खाली आणि ही
क्योंकि आज गाडीवरून आलेले आहे.
हम्म, या बघ खोटा पडल्यावर या होतं. आता इथं मी झाडून काढतो सगळा. पुस्तका कुठला येतोस काय ड्रॉइंग करून घेतो. उद्या आहे पालखी आणि आज आम्ही म्हणजे संध्याकाळी सर्व करून घेतो, कारण की उद्या माझा पेपर आहे म्हणून मी आजच काढून घेतोय. उद्या टाइम होईल,
म्हणजे काय गाडी
उद्या टाइम उद्या टाइम होईल म्हणून मी आज काढून घेते. रात्रभर किती वाजतील, दहा वाजेपर्यंत तरी. आणि मग उद्या डायरेक्ट आपल्याला पोस्ट करायला भेटेल, कारण की माझा उद्या पेपर आहे. तर मग आजच का. चल प्रांजल, कचरा काढ, नीट काढ. हम्म खुश कचरा करायला लादी पुसायला आल्या आणि आज. आणि ते सगळं साहित्य आणतो. घे पटापट का तिकडे लोट, तिकडे तिकडे झाडांक लोट.
दुसरी झाडू आहे
नाही हीच आहे आपली वरची, नको आणू राहू घरांची.
आणि
आता ही काढते झाडून झाडून झाले का? इकडे घे, तिकडे तिकडे जाऊ दे. हा तर आजचा ब्लॉग खूप मोठा होणार आहे. तर मी पार्ट वन पार्ट टू असं करून पक्का मोठा झाला. तर बघूया कसा होतोय ब्लॉग. आणि खूप दिवसानंतर पक्की गॅप झाली ब्लॉगमध्ये. तर आम्ही लाईव्ह यायचोच, तुम्हाला माहितीच असेल, आम्ही रोज लाईव्ह यायचो. तर आज तो फायनली दिवस आला. मला आपण किती दिवस ब्लॉग बनवायचा होता. प्रांजल तर किती दिवस सांगत होती.
हा, क्योंकि मला एकवीरा आई सगळे देव होते म्हणून मी दादा कधीच नाही करे.
हम्म चला पटापट क्लीन कर. आता सर्व आम्ही क्लीन करतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर चला मी पण क्लीन करतो आधी. आता आम्ही फक्त ड्रॉइंग करणार आहोत. आणि सहा किंवा आता वाजलं किती, आता वाजलं पावणे सहा झालं, म्हणजे लगेच म्हणा कोणचा सुट्ट्या पडल्यान राहू दे ना, सुट्ट्या असू दे. आणि आता मग ड्रॉइंग पहिले काढून घेतो आणि मग लगेच रांगोळी काढायला सुरुवात करतो, कारण की जास्त टाइम लागणार आहे, मोठी आहे रांगोळी म्हणून. तर फटाफट काढतो आम्ही आता. चला स्टार्ट करूया. काय आता आम्ही इथं क्लीन केलाय आणि यांच्या नुसत्या इथं भांडणं चालल्या. ई ई
ही
तर आता आम्ही तर ए गबसा, आता आम्ही तर क्लीन केला, आता लगेच रांगोळी काढायला सुरुवात करतो. हा जा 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 पिऊन ये, चाय पिवायला चालली ती, चहा पिवायला चालली ती, जाऊ दे. तर आता आम्ही इथं सर्व क्लीन केलंय. या दोघींच्या जसं भांडणं असताना ब्लॉग बनवून देणार नाही आणि आता बोलवणारच नाही. तर आता झालाय सगळा करून. तो आता मी थोडं स्टार्ट करते, सुकला नाही अजून, आणि सुकला का लगेच चालू करतोय. आपला झाला पाहिजे नऊ दहा वाजेपर्यंत, नाही तर जास्त रात होईल. डबल उद्याला उठायचं आहे, एक्झाम वगैरे सर्व पेपर वगैरे आहे. तर चलो डायरेक्ट आता स्टार्ट आता चालू करूया आपण आणि बघूया कसं होते ब्लॉग. तर चला ब्लॉग शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका, खूप भारी ब्लॉग होणार आहे. तर चला जाऊया डायरेक्ट आता आपण बनवा काढायची सुरुवात करूया रांगोळी. तर चला सो गाईज, आता मी रांगोळी काढायला स्टार्ट करतोय आणि एकच फोन आहे आज पण. सो मी काढता वेळी जास्त दाखवीन, म्हणजे नंतर बघूया आता नंतर कोणता तरी फोन पॉसिबल होईल, टॅब वगैरे मी आणील. तोपर्यंत आतापर्यंत तरी फोटो या फोटो फोनामध्येच आहे, तो काढताना तुम्हाला दाखवणार नाही, डायरेक्ट मी रांगोळीच काढताना दाखवतो तुम्हाला. तर चला बघूया आता. चला गाईज, आता आपण काढायला सुरुवात करूया. आणि काढताना तुम्हाला जास्त दाखवणार नाही आता, म्हणजे ड्रॉइंग काढताना, कारण की फोन नाही माझ्याकडे दुसरा, एकच आज फोन आणला आहे. दुसरा टॅब आहे, टॅब आहे वरती, बट त्याला चार्जिंग नाही. पॉसिबल होईल तेवढा तुम्हाला दाखवील काढता वेळेस आणि बघूया. तर चला स्टार्ट करूया डायरेक्ट आता आपण रांगोळी काढायला. चला उद्या तर खूप भारी दिवस आहे, फिरायचा पालखी सोहळा आहे, तर भारी रांगोळी काढूया, मोठी काढूया. विचार केला एवढी मोठी काढू मी, दुस माझा विचार होता वेगळी काढायचं रांगोळी, बट इथे एवढी जागा नाही, तिकडं लिफ्ट आहे आणि इथून एवढी काढली तरी तुरवता नाही त्यावेळेस. सो ते एवढी काढायचे पॉसिबल बघूया इथून तर एवढी, तर बघूया कशी होईल तशी बघूया. तर चला भेटूया नंतर. सो गाईज, आता इथं आलाय आमचा सोनू. आता माझी इकडे एवढी काढून झाली, इकडे एवढी. सो मध्ये ती खूप टाइमपास झाला म्हणून एवढीच झाली. आता कालो व्हायला साडेसहा सात वाजायला असतील. हे बघा चालला आता. आता फटाफट काढतो आणि बघूया आता किती होतंय. माझा डोका दुखायला लागलाय. सो आता फटाफट इथे काढतो. आता इथं वरचा काढायचा आहे, झाला तर काढायला तेवढा टाइम नाही लागणार. आणि मग डायरेक्ट आपण रांगोळी आजच भरायची, कलर बिलर डायरेक्ट कलर बिलर आज भरूया. बघूया आता किती वाजता. मला वाटतं खूप आज उशीर होणार आहे, लेट होईल आज, मला वाटतं लय लेट होणार आहे. गेला सोनू तिकडं. तर बघूया आता कसं होते, जसं पॉसिबल होईल तसं आपण ब्लॉग पण करू. एकीकडे ब्लॉग करायचे आहे, रांगोळीची व्हिडिओ पण करायची आहे. बघूया कसं होते तसं आपण पॉसिबल करूया. चला सो गाईज, आता एवढी काढून झाली आमची. ही बघा, या अजून कधी आहे तिथं, रात्र झाली अजून एवढी काढून चालली. आणि प्रांजलचा काय आहे?
लाईट आहे पान पाठी
ही तर नुसती डोका खाते प्रांजल. तर चला फटाफट काढतो आणि मी भेटतो.
दादा ती मालिश करते आता मी.
हा कर माग माग पण करवते असे.
मालिश करतो. ए थांब ना. आता बघा दादाला आवडेल.
हे बघा काय चाललंय बघा, मंद वदच आहे. काय आमची काढून झाले तर आता मी कलर भरते फटाफट. तोंड व बाबा. सो गाईज आता आपला इथे काढून झालाय बघा सर्व. आता किती वाजले बघा, आठ वाजले तेव्हा माझी पूर्ण रांगोळी काढून झाली. तिथून तर तितकी इथपर्यंत आहे. तर आता माझी रांगोळी इथले ड्रॉइंग काढून झाली. आता आपल्या इथे बघा कलर वगैरे सर्व आणलाय. चप्पल जाते खाली, फडका पुसायला आणलाय मी वगैरे सर्व आणलाय इथं. हे बघा सगळं कलर आणलं मी, कलर आणलाय. आता डायरेक्ट आपण काढायची सुरुवात करूया. चला कधीपासून समीक्षा सांगितलं डोका खालता माझा एकदम डोका दुखा होता. चला आपण मिक्स करूया colour. So guys colour mix करून झालाय माझा. आता एक कलर इथे ठेवतोय आणि हे बघा इथे फोटो का फोटोसाठी आणलाय, टॅब आणलाय. तो आता मी जेवून येतोय आणि मग स्टार्ट करतोय. तर आता वाजले साडेआठ. तर मला वाटते मला वाटते आज लय वाजणार आहेत मला. अकरा तर धरून चला, अकरा अकरा वाजतीलच. तर बघूया कसं होते आजचा ब्लॉग. खूप इंटरेस्टिंग असणार आहे. मला तर भारी वाटतंय आता, डोका माझा असा बसलाय. सो खूप मोठी रांगोळी आहे, इथून इथपर्यंत आहे. तर बघूया कसा होते ब्लॉग आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर चला आता डायरेक्ट आपण नंतर मी फोन स्टँडला लावील. तो चला. सो गाईज आता मी आलो, जेवण वगैरे झाला माझा. आता माझा मी सर्व प्रॉपर्टी आणली इथं. स्टँड स्टँडचा एक पाय तुटला इथं जॉईन करतोय. टॅब हेडफोन वगैरे सर्व आता चालू करूया आपण आता. सो आता मी रांगोळी काढायला स्टार्ट करते. नऊ वाजले. चला आज मला वाटते अकरा वाजतीलच. अकरा जास्त लागतील, दोन तीन तास लागतील कलर भरायला. खूप मोठी आहे रांगोळी. तर बघूया कसा होतोय आणि मी तुम्हाला सर्व दाखवण्याचा प्रयत्न करीन. सो गाईस आता आपण रांगोळी काढायला सुरुवात करूया. आज शूट करायला कोण नाही नेमकं, आज शूट करायला कोण नाही. समीक्षा वगैरे गेली, उद्या त्यांची शाळा आहे, ती गेली, सर्व झोपले असतात वरती. तर आज जसा मला पॉसिबल आहे तसा मी शूट करीन, कारण की तिकडं स्टँडवर नंतर मम्मी आल्यावर सांगेन मम्मीला. बट सध्या पुरतं आता बघूया कसं होतंय. तर माझा कलर रेडी आहे, फोटो मी करून घेतला आहे इथे टॅबमध्ये.
तर आता डायरेक्ट स्टार्ट करतोय रांगोळी काढायला. तुम्हाला मधीत मधीत मी सांगत जाईल कसं आहे, कारण की डायरेक्ट आता मला रांगोळीची पण व्हिडिओ रांगोळीची पण व्हिडिओ घ्यायची आहे त्यामुळं. तर आता मी डायरेक्ट काळाचीच व्हिडिओ काढते, काळाची व्हिडिओ पण मला काढायची नाही. तर बघूया कसं होतंय. चला रांगोळी स्टार्ट करूया. सो गाईज आता एवढी झाली रांगोळी, अजून फक्त यो वरचाच झालाय, अजून खूप आहे. अजून मुखवटा, साडी वगैरे मला वाटते बारा एक एक दीड तर होऊनच जाईल. सो आता बघत राहा ब्लॉगमध्ये, जास्त काय सांगू शकत म्हणजे जास्त काय आता बोलू शकत नाही, कारण की एवढा एवढा झालाय आता, अजून थोडा इथपर्यंत खाली आहे. आणि मग मुखवटा आहे, साडी वगैरे तर खूप सारा अजून आहे. तर बघूया आता कसा होतोय ब्लॉग, आणि जमलं तर मी आज करेन, आता उद्याच करायला लागेल असं मला वाटतंय, कंडिशन मला असं दिसतंय. सो बघूया आता. मला व्हाईट कलर नाही ना, व्हाईट कलर संपलाय, एवढाच आहे आता व्हाईट कलर. एवढा अकरा वाजले, तर सव्वा अकरा झाले एवढ्या रात्री. आता बघूया असला तर चालू, नाहीतर मग उद्याच करावं लागेल. सो गाईज आता माझा पूर्ण झाला, आता मी मुखवटा घेते करायला. वाजले आता सो गाईज आता पावणे बारा वाजले आणि मी पावणे बारा वाजता मुखवटा घेतलाय. तर जेवढा होईल तेवढा आता करतोय. मी सकाळची लवकर येते, कारण की मला वाटतं नाही एवढा होईल, कारण की मुखवटा वगैरे ज्वेलरी वगैरे सर्व असणार आहे. तर बघूया किती होईल तेवढा करतोय आणि मग जाते सा बारा साडेबारापर्यंत करतोय, एकपर्यंत.
मग जाते वरती, नाही बरोबर चारला येते, कारण की एवढा मला वाटत नाही होईल. सो बघू, जेवढा पॉसिबल होईल तेवढा करतोय, नंतर मग जाते मी वर. Hello guys, good morning. तर आज सकाळी आता मी वाजले साडेपाच आणि साडेपाच वाजता आलोय, थोडा लेट झाला. चला आता डायरेक्ट स्टार्ट करूया रांगोळीला. एवढीच झालती काल, खूप कमी केली कारण की मला जमला नाही जास्त. तर आता मी वापस स्टार्ट करतोय. तर चला चालू करूया आता, टाइमपास न करता, कारण की मला लवकर लवकर सात आठ वाजेपर्यंत कंप्लीट करायची. चला फटाफट. सो गाईज, माझा आता एवढा काढून झाला, आता फेस झाला. आता वाजले सात वाजायला आले, आता एवढा फेस झाला. आणि समीक्षा चालली शाळेत. समीक्षा कसं वाटते अजून शाळा चालू आहे इथं? मस्त. समीक्षा झाली शाळेत, मला शूट करायला समीक्षा नाही, दमलो मी. आता फेस झालाय, पटापट साडी लावते काढतो, मग जी जास्त आपला होईल.
साडीचं नाही काढलं तुम्ही?
यो काढला, यो अकाउंट असा आहे. तर कितीला येशील आता? येशील कितीला?
साडेआठ नाही तर बारा.
ओके चल मग, बाय बाय बाय. चला समीक्षाचा. तर गाईज आता समीक्षा झाली शाळेत, तुझी आता बस येईल. तर आपला तर एवढा झालाय, आता सात वाजून, आता वाजले सात. तर पटापट पटापट झाला आता माझा एवढा. आता नथ काढायची फक्त, नथ काढल्यावर मग पूर्ण साडी घेऊया. मग नंतर थोडा थोडा राहील तर ज्वेलरी वगैरे फटाफट फटाफट काढूया. आठ साडेआठ पर्यंत झाला पाहिजे. चला. सो गाईज बघा माझ्या आता एवढी झाली. आता वाजले आठ, आठ वाजले, आता आठ वाजले बघा
ए, आठ नाही, आठ बरोबर, आठ फाय झिरो वाजलं.
हम्म मग आठ वाज आठ वाजले करशील यो.
ए,
सो गाईज आता आठ वाजले आणि आता माझी एवढी झाली.
खतम कर दिया क्या?
आता माझ्या फोन आता पूर्ण स्टोरेज भरली आहे, दोनशे छप्पन जी बी फुल झाली.
खतम हो गया?
थोडी हा थोडी थोडी फोटो नको त्या नको, हा इथं हे बघ, हे बघ काय. आता थोडं फोटो डिलीट केले आणि थोडीशी जागा केली. अजून एवढी व्हिडिओ मी करायची म्हणा. सो ती रांगोळी थोडी राहिली, फक्त साडी राहिली, बाकी सर्व झालाय. इथे थोडा ग्रे कलर मारायचा, इथे थोडा. आता आपली रांगोळी कंप्लीट होईल. नऊ वाजायला आले, नऊ वाजलेच, साडे नऊ पर्यंत होईल मला वाटते. सो खूप टाइम गेला या रांगोळीला.
खूप म्हणजे खूप म्हणजे खूप स्ट्रगल होता. सो आता तुम्हाला मी जास्त काय ब्लॉगमध्ये मी जास्त काही बोललोच नाही, कारण की शूट करायला भेटला नाही मला. बघा स्टँडची अवस्था बघा तुम्ही, एक पाय तुटला आहे तिथं, कसा बिसा मी कसा बिसा ऍडजस्ट करतोय तो पाय जसा वाकडा ठेवतो. सो गाईस फायनली रांगोळी झालेली आहे. वाजले दहा वाजले आता, फायनली रांगोळी झाली. हे बघा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि ब्लॉग जास्त काही शूट करता आला नाही, बघूया जसा होईल तसा. आता मी बघितला नाही किती मोठा ब्लॉग आहे किंवा छोटा आहे, जसा होईल तसा. जर मोठा असला तर पार्ट वन पार्ट टू करीन आणि छोटा असला तर डायरेक्ट टाकेल उद्या किंवा आज. सो बघूया आता. तर सो झाली माझी रांगोळी. तर बघा कशी वाटली, तर कशी वाटली नक्की कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेक्स्ट ब्लॉग आता कसला येईल ते तुम्ही कमेंट करून सांगा कुठला पाहिजे नेक्स्ट ब्लॉग. सो चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला, आणि लवकरच आपला तो ब्लॉग येतील. आता हा ब्लॉग झाल्यानंतर दोन तीन व्हिडिओ आता पोस्ट करते मी लवकरच, नंतर आपले ब्लॉग येतील मे महिन्यामध्ये कसले फिरायला वगैरे गेलो तर. तर तोपर्यंत म्हणजे मी टाकण्याचा प्रयत्न करेन रेसिपी वगैरे ब्लॉग. तर चला आता माझी एक्झाम झाल्यानंतर मी करणार. आज माझा पेपर आहे अडीचचा. तर चला आजची रांगोळी बघा कशी वाटली आणि चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.